नमस्कार, तुम्ही पाहत आहात आरोग्यदूत न्यूज. 112 नंबर कॉलमुळे पाचोरा पोलिसांनी वाचवले एका इसमाचा जीव. दिनांक 17 जुलै 2024 रोजी पाचोरा शहरातील शंभूनगर कृष्णापूर येथून 112 नंबरवर रात्री 8 वाजून 3 मिनिटांनी फोन आला व त्यांनी मी आत्महत्या करत आहे असे फोनवर सांगितले. पाचोरा पोलिसांनी फोन ठेवताच तात्काळ पोलीस वाहन घेतले व वाहन चालक police constable Sameer Patil, police constable Vinod Beldar व होमगार्ड कपिल पाटील हे घटनास्थळी रवाना झाले. शंभूनगर कृष्णापुरी येथे येताच ते घर गाठले. त्या घरात गेल्यावर घराच्या रूमचा दरवाजा आतून बंद असल्याचा दिसून आले. तो दरवाजा पोलिसांनी तोडून आत प्रवेश केला. आत गेल्यावर तो इसम पंख्यावर लटकत असल्याचे दिसले. त्याला त्यांनी खाली उतरवले आणि त्याला समजावून त्याचे मन परिवर्तन केले व त्याचा जीव वाचवण्यास यश प्राप्त केला. त्यानंतर त्याला त्याची आई व बहिणीच्या ताब्यात दिले. या कामगिरीमुळे पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल विनोद बेलदार, वाहन चालक police constable Sameer Patil, home guard Kapil Patil यांचे सर्व कौतुक व अभिनंदन होत आहे. यावेळेस एक म्हण लक्षात येते, त्या इसमाचा काळ आला होता पण वेळ आली नव्हती, अशीही शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.